दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्र police खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा Nashik शहर यांच्या सतर्क कारवाईतून गंभीर गुन्ह्यातील पाहिजे आरोपीला अटक करण्यात आली आहे. police आयुक्त संदीप कर्णिक Nashik शहर यांच्या सूचनेनुसार खंडणी विरोधी पथकाकडून Nashik शहरात गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी विशेष कोम्बिंग ऑपरेशन्स हाती घेण्यात आली. त्याच अनुषंगाने एकवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सात वाजता गंगापूर police ठाण्याच्या हद्दीत खंडणी विरोधी पथक व गंगापूर police स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदार असे संयुक्त कोम्बिंग ऑपरेशन करत होते. या दरम्यान संत कबीरनगर साईबाबा मंदिरासमोरील रोडवर सुमारे सात वाजून चाळीस मिनिटांनी एका संशयित इसमाने पोलिसांना पाहताच पळ काढला. त्याला चारही बाजूंनी घेराव घालून ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. पुढील चौकशीत त्याने त्याचे नाव राहुल उर्फ बंटी राजकुमार भारती व एकवीस वर्ष, व्यवसाय पेंटिंग, राहणार राम मंदिराजवळ वाल्मिक नगर वाघाडी पंचवटी असे सांगितले. त्याचा अभिलेख तपासाला असता तो पंचवटी police ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे वीस पंचवीस भारतीय दंडविधान कलम एकशे नऊ, एकशे पंधरा दोन, एकशे पस्तीस प्रमाणे नोंद झालेल्या गुन्ह्यात पाहिजे आरोपी असल्याचं निष्पन्न झालं. हा आरोपी गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता. अखेर त्याला अटक करून पुढील कारवाईसाठी पंचवटी police ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. या कारवाईबाबत वरिष्ठ police निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी अधिक माहिती दिली आहे.
खंडणी विरोधी पथक अ, गंगापूर police स्टेशनच्या हद्दीमध्ये संत कबीरनगर येथे कोम्बिंग ऑपरेशन करत असताना पावणे आठ वाजेच्या सुमारास अ, एक इसम अ, पथकाला पाहून पळाला होता, पण त्याला ताब्यात घेतलं आहे. त्याच्यानंतर त्याला त्याचं नाव पत्ता विचारलं, त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिले. नंतर त्याला व्यवस्थित विचारणा केली असता त्याने त्याचं नाव राहुल भारती सांगितलं. पूर्ण नाव त्याचं राहुल राजकुमार भारती आहे. अ, त्याचा अभिलेख पडताळला असता तो पंचवटी police स्टेशनकडील सी आर नंबर तीनशे वीस ऑब्लिक पंचवीस कलम एकशे नऊ एकशे पंधरा दोनमध्ये फरार असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्याच्याकडे खात्री झाल्यानंतर त्याला पंचवटी police स्टेशनकडे वर्ग करण्यात आलेलं आहे.
या संपूर्ण कामगिरीत मार्गदर्शन केलंय संदीप कर्णिक police उपायुक्त Nashik शहर, तसेच police उपायुक्त गुन्हे शाखा किरणकुमार चव्हाण, police उपायुक्त परिमंडळ एक मोनिका राऊत, नितीन जाधव सहाय्यक police आयुक्त सरकारवाडा विभाग, तसेच संदीप मिटके सहाय्यक police आयुक्त गुन्हे शाखा. ही कारवाई खंडणी विरोधी पथकाचे वरिष्ठ police निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, दिलीप सगळे, दिलीप भोई, police हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, police नामदार भूषण सोनवणे, मंगेश जगताप, भरत राऊत, भगवान जाधव, चारुदत्त निकम आणि महिला police अंमलदार सविता कदम यांनी केले. त्यांना गंगापूर police स्टेशनचे police उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, police हवालदार रवींद्र मोहिते, मुकेश गांगुर्डे, राकेश राऊत व घनश्याम भोये यांचीही साथ लाभली. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.